आज तुम्हाला दाखवणार आहे एक गोष्ट. तर त्या अगोदर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आपण आज हे आणलं होतं, बघू शकता, ही बॉटल आणली होती. तर या बॉटलचा मागे व्हिडिओ टाकला होता की काय काम करते. आज आपण हिचं काम दाखवणार आहे. ती आपण आता चिटकलेलं आहे. चला मग मी तुम्हाला दाखवतो काय. तर बघू शकता, हे आपल्याकडे 25 mm आहे. हे पहा, हे पूर्ण 25 mm आहे. आणि हे 25 mm काय झालं होतं, आपल्याला एक दरवाजा कमी पडला होता, त्याला जेंड मारायला लागत होता. म्हणलं आता कुठं जाऊन हे पट्टे आणू. तर हे पहा, आपण याला जेंड मारलं आहे. हे पहा, तुम्हाला दिसत असेल याचा जेंड मारलेला आहे. तर हे 25 mm आहे, हे बोर्ड आहे. तर याला असा जेंड मारलेला आहे आपण. हे पहा, हे पहा, एकदम मजबूत झालेलं आहे. तुम्हाला उचलून दाखवतोय. आदळीलं तरी पण निघत नाही. तर हे असे प्रोडक्ट असते आपल्याकडं काय. तर त्यामुळं असे प्रोडक्ट जर का तुम्हाला लागत असेल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं आणि शेअर करायचं, ज्यादा करून मग असेच नवीन नवीन प्रोडक्ट तुम्हाला पाहायला भेटतील.